चला तर आज आपण बनवतोय टम अशी फुगलेली पुरणाची पोळी. तर सर्वात अगोदर आपल्याला डाळ शिजवून घ्यायची असते. ही आहे चणा डाळ. छान अशी आपल्याला शिजवून घ्यायची असते आणि शिजल्याच्या नंतर आपण एका चाळणीमध्ये हिला निथळून घेणार आहोत. खाली आपण हे कटाचे आमटे बनवण्यासाठी साहित्य ठेवले आणि इकडे आपल्या डाळीमध्ये आपण फोडलेला गूळ घालून घेणार आहोत. यामध्येच आपण वेलची, जायफळ आणि सुंठ हे वाटण बनवून ठेवलेलं आहे. आपल्याला गरजेनुसार यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं आपल्या ह्या डाळीला मस्त कडून घ्यायचं आहे. पूर्ण गुळाचं पाण्यामध्ये ही डाळ शिजवून घ्यायची आहे. प्रत्येकाची पुरण बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, परंतु आमच्याकडे गूळ घालून आणि अशा पद्धतीनेच पुरण छान असं कडवून घेतलं जातं. तर या पद्धतीने पूर्ण असं गुळाचं पाणी आटून डाळीमध्ये मुरलेलं आहे. आता आपण हे पुरण यंत्राच्या साहाय्याने पुरण आपण बारीक करून घेणार आहोत. तर बघा, एकदम असं मस्त पेढ्यासारखं आपलं पुरण बनवून इकडे तयार झालेलं आहे. मस्त छान असं वाटतं की पेढेच आहे. पुरण यंत्राच्या साहाय्याने आपण याला छान बारीक करून घेतलेलं आहे आणि आपण आता याच्याच पोळ्या बनवणार आहोत. इकडे छान आपण गावठी तुपातली पोळी बनवतोय, त्यामुळे आपण वाटीभर तूप घेतलेलं आहे आणि उंडा म्हणून यामध्ये आपण जे पुरण बारीक करून ठेवलेलं होतं ते या उंड्यामध्ये घालून छान अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आपल्याला आवडीनुसार गोड कमी गोड या अंदाजाने आपल्याला या उंड्यामध्ये पुरण घालून घ्यायचं आहे आणि छान अशी पोळी सर्व बाजूने एकसारखी लाटून घ्यायची आहे. इकडे पोळी लाटून तयार झाली. मी छान तापलेल्या तव्यावरती पोळी घालून कडेने तूप सोडत आहे. खरपूस आणि एकदम गावठी तुपातील पुरणाची पोळी खाण्यासाठी एकदम मस्त लागते. अशा पद्धतीने पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूने पलटून मी पुन्हा एकदा कडेने तेल सोडून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही बघाल आपली पोळी टम अशी फुगायला सुरुवात झालेली आहे आणि बघता बघता आपली एकदम तुपातील गुळाची गोडसर आणि चविष्ट अशी पुरणपोळी बनवून इथे तयार झालेली आहे. ही पहिलीच पोळी होती आणि पहिलीच पोळी करत असताना मी रेसिपी शूट केली. बघ कशी टम फुगलेली आहे आणि मस्त तूप लावून करत असल्यामुळे सगळीकडे सुगंध दरवळत आहे.